स्वतःच गेलं असतं ना त्यांनी किती म्हणजे डोक्यावरती घेतलं असतं आणि दुसऱ्याचं गेलं ना त्याला काहीच गम नाही पस्तावा नाही असं होतं. हाय हॅलो नमस्कार, मी सुरेखा पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा आजचा दिवस आनंदाचा आरोग्याचा जाओ ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर चला आता आहे ना पॅकिंग सुरू झाली.
हसना.
हसत बाई हा.
रोही आजीला म्हणती हास ना. तर आता पॅकिंग सुरू झाली आहे, तर आम्ही सर्व करतोय पॅकिंग, कारण आईंना जायचंय फिरायला.
हा.
तर आधी ना मी साड्या दाखवते कुठल्या कुठल्या येते आणि त्यानंतर पूर्ण पॅकिंग कशी करते ना
असं हसायचं.
कसं हसायचं?
ती दाखवते.
तसं हसत तसं.
बरं, हा हसते.
तर ही पहिली साडी बॉटल ग्रीन कलर मध्ये, याच्या सर्व घड्या वगैरे आता व्यवस्थित घालाव्या लागतील, घड्या तर सगळ्या मोडल्या आहे.
त्याच्यात वेगळाच कलर दिसतो आहे ना व्हिडिओमध्ये.
कशात? हा व्हिडिओमध्ये थोडा वेगळा दिसतो. ही एक बाटिकमध्ये साडी जे की नवीन ट्रेंडिंगमध्ये भरपूर सारं चालू आहे.
ते पाय त्याच्यात वेगळं. धर.
ही एक सिंपल आणि सोबर अशी साडी जी की ना म्हणजे असा थोडासा क्रीम कलर होतो, डार्क क्रीम कलर असा येतो. त्यानंतर ही एक बांधणीमधली साडी,
बांधणी आम आमच्या काय
हम्म.
ही पण बाटिकच येतं ना, वेगळं येतं काहीतरी.
काय माहिती आहे आता नाही.
ही पण साडी जी की आता आहे ना ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आणि दिसायला अगदी सिंपल,
पटवला का काय तू? पटवलंय का काय?
कोणती मला लक्षात येत नाही, अगदी सिंपल आणि सोबर अशी साडी ही पण. तर सगळ्या साड्या आम्ही असे एकत्रच टाकून दिले. आणि कसं फिरायला जायचंय तर असं काठपदरी वगैरे असं जास्त काही साड्या घेतल्या नाही, अशा सिंपलच साड्या घेतल्या जेणेकरून म्हणजे फिरायला तिथं कम्फर्टेबल वाटलं पाहिजे आपल्याला, असं म्हणजे सिंपल पण अगदी छान अशा दिसणाऱ्या. त्यानंतर ही पण एक सिल्कमधली अशी साडी आहे जी की पटकन वेअर करता येईल तिथं आपल्याला असं. त्यानंतर ही एक सिल्कमधली साडी आहे, ग्रे कलर. हे दोन्ही कलर थोडे सेम होतात,
हम्म, डिझाईन वेगळी आहे ना पण. हम्म?
डिझाईन वेगळी, हां हां दिसायला वेगवेगळे.
दिसायला.
त्यानंतर हा ही एक साडी, ही पण साडी ना खूप सुंदर आहे, असं बारीक बारीक असं छान असं काम केलेलं आहे या साडीवरती. त्यानंतर ही एक बांधणीमधली साडी जी की ना आकाशी आणि गुलाबी कलरच्या कॉम्बिनेशनमध्ये अशी, आणि अगदी अशी लाईट वेट साडी ही पण. त्यानंतर ही एक साडी असं डार्क वांगी कलर आहे या साडीचा.
तर असं सर्व साड्या आहेत. मग आता सर्व म्हणजे आपले परकर वगैरे असं सर्व आता पॅकिंग करणार आहे व्यवस्थित. त्यानंतर पेट्रोल ब्ल्यू कलरमधली चंद्रकोर साडी,
चंद्रकोर तर तुझीच आहे.
नाही ग बाई आजीचीच आहे.
नाही नाही तुझी.
त्यानंतर थंडीसाठी स्वेटर घेतलंय हे एक, आणि एकदम असं मऊसूत असं स्वेटर आहे.
आईचे ताईचे
हे कितीला बसलं होतं?
बाराशे काहीतरी होतं वाटतं.
बाराशे रुपयाला बसलं होतं हे स्वेटर. तर एवढ्या साड्या आहे, एवढ्याच ना आता. एक साडी अजून एकच ती पिको फॉलला टाकेली, एक साडी पिको फॉलला टाकेली, ती यायची अजून, पण एवढ्या सध्या आता आम्ही भरून ठेवणार आहे.
तर आहे ना आम्ही साड्या भरायला घेतल्या, पण नंतर आहे ना आमचा प्लॅनिंग थोडासा चेंज झाला. म्हणजे आम्ही दोनच ड्रेस घेणार होतो, पण परत आम्ही दोन ड्रेस घेतले, त्यामुळे याच्यातल्या आहे ना काही साड्या कॅन्सल केल्या मी. थोड्याशाच साड्या दिल्या, म्हणजे सहा सात साड्या दिल्या आणि चार ड्रेस, असं पॅकिंग झालं सगळं. तर आहे ना इथं आता सर्व मी पॅकिंग करून घेत होते आणि साडीवरती कसं परकर मॅचिंग वगैरे सर्व बघून आणि साड्या आहे ना बॅगमध्ये ठेवून घेतल्या. तर सगळं काही ना आवरता आवरता बराच वेळ गेला. आणि सासूबाई ना अमृतसर, जम्मू काश्मीर, गुलमर्ग, सनमर्ग अशा ठिकाणी फिरायला जाणार आहे. तर जवळजवळ त्यांचा पंधरा दिवसाचा प्रवास आहे. तर म्हणजे कसं ट्रेनमध्येच दोन दिवस येता येण्याचे आणि जाण्याचे असे दोन दिवस, तर सगळा प्रवास असा आहे त्यांचा. तर हा व्हिडिओ आहे ना तुम्हाला येतोय त्या गेल्यानंतर, तर त्या गेलेल्या आहेत आज, त्याच्यानंतर हा तुम्हाला व्हिडिओ येतोय. तर इथं बघा आता सगळं माझं पॅकिंग सुरू आहे. आणि पुढं आहे ना ताईंनो एक म्हणजे खूप मोठी अशी घटना घडली आहे, ती मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच काय घडलं काय नाही. आणि माझा मोबाईल चोरीला गेला, तर त्यामुळे ना व्हिडिओ असे कंटिन्यू येत नव्हते. मनात अशी खूप खंत वाटत होती, काय झालं कसं झालं हे तुम्हाला सर्व काही पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणारच आहे. तर हा व्हिडिओ आहे गुढीपाडव्याच्या दिवशीचा. आम्हाला सुतक असल्यामुळं आम्हाला गुढीपाडवा साजरा करायचा नाही आहे. तर आम्ही ना सकाळची जेवणं वगैरे झालो आणि गावात गेलो. तर इथं आहे ना या दुकानात आम्ही एक ड्रेस घेतला. आम्ही ना आधीच चॉईस केलेला होता, त्यामुळं मग इथं एक घेऊन टाकला. त्यानंतर सासूबाईंनी बांगड्या वगैरे भरल्या पुढे जाऊन. आणि कसं कुठं फिरायला जायचं म्हटलं ना तर खूप सारी तयारी करावी लागते आणि त्या पहिल्यांदाच चालल्या आहे, त्यामुळे तयारी भरपूर सारी. त्यानंतर परत हा व्हिडिओ गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशीचा. इथं सासूबाई मी आणि सोबत आज रुईला पण घेऊन आले होते. चष्मा बनवायचा होता आणि चष्मा बनवायला टाकल्यानंतर सोमवारचा बाजार होता. तर इथं आहे ना आम्ही थोडासा भाजीपाला घेतला. घरात भाजीपाला आहे ना होता शिल्लक, पण आता बाजार असल्यामुळं मग काय म्हटलं घेऊन टाकू. तर इथं भाजीपाला घेतला.
सगळ्या माझ्या गोडताईंना दादांना हॅलो. तर दोन तीन दिवसाचा मिळून आहे ना तुम्हाला एकत्रित व्हिडिओ येतोय. व्हिडिओ काही एका दिवशीचा असा नाही आहे, दोन तीन दिवस झाले तसं शूट करते. आणि गुढीपाडव्याच्या दिवशीचा व्हिडिओ मी तुमच्याशी, गुढीपाडव्या दिवशी ना एक किस्सा झाला माझ्या बाबतीत, तो मी तुमच्याशी सांगते, जी की ना म्हणजे एक आठवण मला लाईफ टाईम राहील ना असं झालं आहे. तर आज गुढीपाडव्याचा दुसरा दिवस आहे, तर आज हा व्हिडिओ शूट करते.
तर आहे ना गुढीपाडव्याच्या दिवशी आम्ही गेलो होतो मार्केटमध्ये, जे की ना आईंना फिरायला जायचं आहे ना त्याची शॉपिंग चालू होती. तर म्हणजे बाकी सगळं काही झालेलं होतं, ड्रेस घ्यायचे बाकी राहिले होते, एक दोन घेतले होते आणि अजून एक दोन घ्यायचे होते ड्रेस. त्यासाठी आम्ही मग दुकानात गेलो. तर एका दुकानात गेलो आम्ही, जे की मागे गेलो होतो ना तिथं आम्ही ड्रेस चॉईस केलेला होता, त्याच दुकानात गेलो, तिथून एक ड्रेस घेतला. पण कसं आपल्याला कसं आता दोन चार ड्रेस घ्यायची एका दुकानात आपल्याला काही लवकर चॉईस होत नाही. मग आम्ही कोपरगावमधल्याच दुसऱ्या दुकानामध्ये गेलो आणि तिथं ड्रेस वगैरे चॉईस केला. तर झाला असं की ड्रेस चॉईस केला, सगळं केलं आणि फायनल केला. त्याच्यानंतर आहे ना त्या ड्रेसला एक फ्रंट साईडला आहे ना इथं पूर्ण अशा गुड्या गुड्या पडलेल्या होत्या, जे की शिलाईमध्ये कापड जाऊन ज्या गुड्या गुड्या पडतात ना त्या पडलेल्या होतात. त्या आम्ही काय आधी बघितल्या नव्हत्या, लक्षात आलं नाही. आणि फायनल तिथं म्हणजे बिल करायला द्यायच्या वेळेस ते लक्षात आल्या माझ्या, म्हणून मी त्या पाहायला गेले. म्हणजे ननंदबाई, मी, सासूबाई आम्ही तिघी गेलो होतो ना, तिघींच्या लक्षात आलं. आणि मी ना म्हणजे हातात मोबाईल होता माझ्या, तर मी फक्त आहे ना तेवढं एक सेकंदासाठी असं म्हणजे कापड असं ताणून बघण्यासाठी मोबाईल खाली ठेवला आणि माझा मोबाईल चोरी गेला होता. तर मोबाईल चोरीला गेला ते माझ्या लगेच लक्षात आलं, म्हणजे तिथं ठेवलं, ते ताणवलं वगैरे, ते असं बघितलं असं ताणून मी, आणि नाही म्हणून सांगितलं त्यांना. आणि दुकानच्या बाहेर निघालो. दुकानच्या बाहेर निघून रस्ता सुद्धा क्रॉस केला नव्हता आम्ही, म्हणजे चप्पल घालून रस्ता क्रॉस के करतच होतो. तेच माझ्या लक्षात आलं की माझ्या हातात मोबाईल नाहीये. आणि आम्ही तेवढ्या सेकंदात लगेच दुकानमध्ये गेलो. काहीतरी दोन सेकंद म्हणजे दोन मिनिटाचा सुद्धा कालावधी गेला नसेल एवढ्या सगळ्या पिरियडमध्ये. आणि मी लगेच दुकानमध्ये गेले, माझा मोबाईल हरवला म्हटलं, पिशवीत वगैरे काही नाहीये, मी फक्त तिथं ड्रेस बघण्यासाठी तेवढा हातात खाली ठेवला. त्याआधी ना मी शूट पण घेतलं होतं थोडंसं, तरी ते दुकानदार आम्हाला काय म्हणतात, नाही म्हणे तुमच्या हातात मोबाईलच नव्हता, आमचा सर्व स्टाफ इथंच आहे. तर दुकानाची मालकीन काय म्हणे, तुमच्या आधी ना दोन तीन मुलं गेलेत म्हणे, त्यामुळं आम्ही नाही सांगू शकत म्हणे त्यांनी नेला का काय. आणि त्यातली त्यात मग मी विचारत होते म्हणजे त्यांना की ठेवला गेला असेल इथं कुठं बघा वगैरे असं. तर दुकानमध्ये काम करणारी एक मुलगी काय म्हणे, ते मुलं म्हणजे त्या दुकानदाराच्या ओळखीचेच होते, तर ती बोलता बोलता काय म्हणे, मजाक म्हणून त्या मुलांनी घेऊन गेले असेल म्हणे आमचं समजून असं, ती म्हणजे ते काम करणारी ती मुलगी म्हटली. मग ते दोन मुलं तीन मुलं होते ते, तर त्यात दोन ते मुसलमान होते आणि एक मराठी होता. तर मग तो दुकानदार काय म्हणे, म्हणजे तो मराठी मुलगा आहे ना तोच आमच्या ओळखीचा होता. मग त्या मराठी मुलाला कॉल केला वगैरे आणि त्यांना मग विचारलं, त्यांना बोलावलं दुकानामध्ये, म्हणजे ते काही लवकर दुकानात आले नाही. तर दुकानामध्ये बोलवलं, ते म्हणे आम्ही नाही नेला वगैरे, आणि त्यांनी खरंच नेला नव्हता बरं का ताई. न दु माझा मोबाईल चोरीला गेला म्हणजे ना दुकानदाराच्या रिलेटिव्हमधल्याच व्यक्तीने माझा मोबाईल घेऊन गेले होते. तर मग मी त्यांना काय म्हटलं, C C T V footage दाखवा आम्हाला. तर ते काय बोलले, C T C C T V फुटेजला ते काय आम्ही म्हणजे डेट अपडेट करत नाही रोज, त्यामुळं लगेच नाही दाखवता येणार. मग त्यांनी कोणते C C T V check करतो ते त्या व्यक्तीला फोन केला. ती व्यक्ती येणार होती आठ साडेआठला आणि आमचा हा किस्सा झाला जवळजवळ साडेचारच्या दरम्यान. म्हणजे साडेचारला आम्ही त्या दुकानात म्हणजे साडेचारला माझा मोबाईल चोरीला गेला, तर तेव्हा झाला. ती व्यक्ती येणार होती आठ साडेआठला आणि अक्षरशः म्हणजे मोबाईल गेल्यानंतर काय करू आणि काय नाही असं मला झालं होतं. आणि ते दुकानदार तरी म्हणजे थोडासा शांत होता, पण ती दुकानाची ती मालकीण होती ना, ती आम्हाला काही बोलूनच देत नव्हती. ती म्हणायची नाही तुम्ही मोबाईलच आणला नाही, तुमचा मोबाईल इथून गेला, आम्ही त्याला जबाबदार नाहीये. पण मोबाईल त्यांच्याच घरात गेला होता, तरी पण ते आम्हाला बोलू देत नव्हते. सगळं काही झालं जवळजवळ आहे ना, म्हणजे असं त्यांच्याशी बोलता करता एक तास गेला. शेवटी ती बाई आमच्याशी वादावाद करायला लागली आणि याला कॉल कर त्याला कॉल कर. आणि मी त्यांना म्हटलं जोपर्यंत C C T V footage भेटत नाही तोपर्यंत दुकानातून मी जाणारच नाही. आणि ते काय बोलले की C C T V footage आहे ना आम्ही तुम्हाला पाठवून देतो बुवा, असं तुम्ही गेला तरी चालेल, कारण ती व्यक्ती आठ साडेआठला येणार. मी म्हटलं मी जाणारच नाही. आणि मोबाईल गेल्यानंतर आहे ना पहिला म्हणजे माझ्या डोक्यात असा विचार आला, बापरे आता मोबाईल गेला, म्हणजे आपली तर परिस्थिती नाही आहे लगेच मोबाईल घ्यायला, ठीक आहे, पण मग ते आपलं एक साधारण आपला दहा रुपये जरी हरवले तरी आपण एवढं तळतळ करतो, म्हणजे इतका आपल्याला त्रास होतो, आपण म्हणतो कुठं पडले असतील कुठं पडले असतील. आणि आज तर एक माझा मोबाईल गेला, एवढं म्हणजे इतका त्रास होत होता. आणि एक विचार करू म्हणजे केला मी की ठीक आहे काही दिवसांनी आपण मोबाईल पण घेऊ, पण माझ्या मोबाईलमध्ये यूट्यूबचा एवढा डाटा आहे, त्याचं त्या व्यक्तीने काय करील काय म्हणजे काहीच सांगू शकत नाही ना मी. आणि असं त्या दुकानदाराशी बोलता बोलता तो दुकानदार बोलायचं याला फोन करून, म्हणजे त्यांनी पण लावले बरं का फोन त्या दुकानदारांनी का बऱ्याचशा व्यक्तींना, आणि जे मुलं होते त्यांना पण, ते मुलं फायनली म्हणजे दुकानात आल्यानंतर ते म्हणे आम्ही नाही घेतला वगैरे, ते पण दुकानात येऊन गेले. आणि नंतर आहे ना एक साधारण जवळजवळ या प्रोसेसला एक तासाचा वेळ गेला. आणि आम्ही ना कॉल करतोय त्या मोबाईलवर, म्हणजे ननंदबाईचा मोबाईल होता तिथं, सासूबाईचा होता, दोघींच्या फोनवरून कॉल करतोय, तरी पण ती व्यक्ती कॉल पण उच उचलत नव्हती. माझा मोबाईल होता सायलेंट, पण मग ती त्या व्यक्तीच्या खिशात असेल तो मोबाईल समथिंग, पण त्या व्यक्तीने काही म्हणजे रिसीव्ह नाही केला. आणि मध्यंतरी ना सासूबाईंच्या फोनवरून मी एक कॉल केला, म्हणजे एक अर्धा पाऊण तासाच्या दरम्यान, तर तेव्हा आहे ना त्यांनी तो कॉल कट केला आणि I call you later असा मेसेज टाकला. म्हणजे त्या व्यक्तीने माझा मोबाईल बघितला होता त्याच्याकडे आहे म्हणून. आणि पुढं सांगते मी काय झालं, तर एक तासाने साधारणतः त्या ती जी दुकानाची मालकीण होती ना तिला एक कॉल आला की म्हणजे मोबाईल आहे माझ्याकडं, कारण तो व्यक्ती त्यांच्या घरातलाच होता, त्या दुकानदाराचा भाऊ होता, असं काहीतरी चुलत वगैरे भाऊ असेल किंवा कुणीतरी.
आणि कॉल आला की मोबाईल माझ्याकडे. मग तो जेव्हा असं म्हटला तेव्हा मी त्या दुकानदाराला विचारलं हा मुलगा कोण आहे. मी फक्त एवढं विचारलं तर ती दुकानदाराची मालकीण लगेच तू कोण विचारणार आहे, हा मुलगा कोण आहे आणि आम्ही पोलिसात कंप्लेंट देऊ, असं करू तसं करू. तो दुकानदार म्हणतो आहे तुमचा मोबाईल, तुम्ही शांत राहा आता थोडेसे. आम्ही मग मी म्हटलं आहे पण तुमच्याच घरातल्या व्यक्तींनी नेलं होतं म्हटलं तरी तुम्ही आमच्यावर एवढी दादागिरी करताय असं कसं काय. तरी पण ते काही असं बोलूनच द्यायला आम्हाला. शेवटी ती म्हणजे बाई पार भांडणाच्या याच्यात आली आणि पूर्ण आम्ही केस करू, हे करू, ते करू. आणि नंतर मी म्हटलं तुम्ही घरातल्याच व्यक्तीने मोबाईल नेला होता तरी तुम्ही नाही म्हणत होते, C C T V footage आम्हाला दाखवत नव्हते. तर तो व्यक्ती नंतर काय म्हणला की सी सी टी व्ही फुटेजमधलं पण आम्ही डिलीट करू शकतो म्हणे, पण मग आम्हाला तसं करायचं नाही, तुमचा मोबाईल आम्हाला द्यायचा आहे. पण आम्हाला नंतर काय वाटलं त्यांनी ना हे म्हणजे काहीतरी आमच्यासोबत गेमच केला हा, म्हणजे मोबाईल घेऊन गेले वगैरे, आमच्यासोबत हे प्रँक केला त्यांनी. कारण फक्त दोन सेकंदाचा गॅप गेला होता आणि <coughs> आम्ही ज्यावेळेस दुकानमधून निघालो ना <coughs> त्यावेळेस तो मुलगा त्या दुकानामध्ये नव्हता पण. आणि तो मुलगा आल्यानंतर तो मुलगा काय म्हणतो, मोबाईल माझ्या खिशात होता, मी पाहिलाच नाही, मी आमचा घरचा समजून घेऊन गेलो. म्हणजे एका खिशामध्ये त्याचा मोबाईल होता तरी पण तो दुसऱ्या खिशात मोबाईल टाकून नेतो. मग मी त्याला म्हटलं तुमचा घरचा मोबाईल दाखव. त्यांचे तिघांचे मोबाईल हातात घेतले आणि माझा मोबाईल ही मी म्हटलं तुला एवढं लक्षात येत नाही का, माझ्या मोबाईलचं स्क्रीन गार्ड फुटलेलं आहे, तुमच्या कुणाच्याच मोबाईलचं स्क्रीन गार्ड फुटलेलं नाही, माझ्या मोबाईलच्या स्क्रीन गार्डला आहे ना साईडनी स्क्रॅच गेले, म्हणजे साईडनी थोडंसं तुटलेलं आहे. तर मी एवढं म्हटलं तरी तो म्हणतो नाही लक्षात आलं असं तसं, आणि मोबाईल खिशात होता, तुम्ही कॉल करत होते लक्षात नाही आलं असं तसं. आणि तेवढ्यात म्हणजे माझ्या लक्षातच नाही की हे बोलायचं की तू एक कॉल कट केला म्हणून, असं झालं. आणि ती तो मो तो मो मग तो माणूस पण बोलायला लागला तुमचा मोबाईल तुम्हाला भेटला ना आता कशाला बोलता असं तसं. पण त्यांच्या घरातल्या व्यक्तींनी नेलेला असून पण ते बोलू देत नव्हते. म्हणजे असं लोक करतात. आणि मोबाईल गेल्यानंतर आहे ना अक्षरशः मी तिथं डोळ्यात पाणी येत होतं पण रडून भावना व्यक्त करायच्या नव्हत्या तिथं, कारण मला माहीत होतं दोनच सेकंदाचा गॅप गेलाय, मोबाईल एकतर घरातल्या व्यक्तीनेच नेलाय किंवा ते तीन मुलं गेले ना ते तीन मुलांपैकी, किंवा मग जो स्टाफ आहे ना जो स्टाफ आहे तो किंवा मग ते तीन मुलं गेले तेवढ्या तेवढ्यापैकीच कोणीतरी नेलाय, कारण आम्ही फक्त रस्ता क्रॉस करून बाहेर गेलो होतो. पण तो मोबाईल त्यांच्या घरातल्या मुलाकडे गेला, तो कसं काय गेला आम्हाला काहीच कळालं नाही. आणि नंतर मग C C T V footage वगैरे बघायचे, मी बघणार होते पण मग ते पूर्ण भांडणावरती उतरले, सगळं काही झालं आणि मग काही C C T V footage बघितली नाही. आणि त्यानंतर आहे ना मी काहीच व्हिडिओ शूट केला नाही. असा एवढा मोठा म्हणजे अनर्थ घडला असता माझ्यासोबत. आणि जी की आपली आपण म्हणतो ना आपण मेहनतीतूनच हा मोबाईल घेतलेला आहे, यूट्यूबच्या पेमेंटमधूनच हा मोबाईल घेतलेला आहे.
त्यामुळे ना कुठंतरी असं वाटतं की एवढा मोठा मोबाईल जाणं आणि मोबाईलमध्ये खूप सारा डाटा असतो, सगळे म्हणजे माझे यूट्यूबचे सगळे मेल I D वगैरे असतात आणि त्या व्यक्तीने जर काही केलं तर हा प्रश्न पहिला मनात आला माझ्या. कारण मोबाईलसाठी आपण आहे ना म्हणजे मोबाईल रडून रडून रडतो आपण घरात, म्हणजे एखादी वस्तू गेली आपली तर भरपूर सारं म्हणजे होतं आपलं इमोशनल आपण, पण काही दिवसांनी आपण मोबाईल घेतो पण एक मोबाईलमधला डाटा आहे ना तो आपल्याला काही परत मिळत नाही. आणि खूप सारे फोटोज माझे आहेत मोबाईलमध्ये, मी ना शक्यतो फोटोज वगैरे लॅपटॉपला टाकते, पण एवढं एक वर्ष झालं तसं मी काही मो मोबाईलमधले फोटोज वगैरे लॅपटॉपला टाकले नव्हते, कारण लॅपटॉपची कॉर्ड आहे ना माझी ती जॉईंट होत नव्हती मोबाईलला, त्याच्यामुळं मग ते काही झालं नव्हतं. आणि त्या पिरियडमध्ये ना म्हणजे ननंदबाईच्या मोबाईलवरून, सासूबाईंच्या मोबाईलवरून आणि शिवाय अहो घरी होते ना तर त्यांचंही काहीतरी काम होतं, त्यांनी चार पाच कॉल असे कंटिन्यू केले, मी उचलत नाही म्हणून, म्हणजे एवढे सगळ्यांनी कॉल केले तरी तो मुलगा म्हणे आणि लक्षातच नाही आलं माझ्या खिशात होता. आणि पॅन्टच्या खिशात मोबाईल असल्यावरती व्हायब्रेट होतो आणि माझा मोबाईल असा हातात जरी धरला ना व्हायब्रेशनवर असला की व्हायब्रेशन खूप होतं त्याचा, हातात जरी असेल तसं, म्हणजे आवाज मोठा आहे बुवा असं. तर अशा प्रकारे ना माझा मोबाईल चोरी पण झाला आणि तो भेटला पण. तर मी ना मोबाईल चोरी झाल्यानंतर सारखं स्वामींचं म्हणजे नामस्मरण करत होते, सारखं स्वामींचं नामस्मरण आणि त्यांच्याशी बोलायचं पण काम चालू होतं. ननंदबाई बोलत होत्या, सासूबाई बोलत होते, सगळेच बोलत होते, तरी पण आहे ना ते आमच्या बोलण्याला रिस्पॉन्स देत नव्हते, ते त्यांचं त्यांचंच रेटवपणा म्हणतात ना ते करत होते. पण खरंच समाजामध्ये असे लोक असतात ना, किती निर्दयी लोक असतात. स्वतःचंच गेलं असतं ना त्यांनी किती म्हणजे डोक्यावरती घेतलं असतं आणि दुसऱ्याचं गेलं ना त्याला काहीच गम नाही पस्तावा नाही असं होतं. आणि ती दुकानदाराची मालकीण तर खूप डेंजर होती, म्हणजे इतक्या डेंजर बाया असतात समाजामध्ये, हे बघून खरंच मनाला असं विचित्र वाटतं. कारण आपलं गेलं ते म्हणजे आपण त्याचा त्रास करून घेतो आणि दुसऱ्याचं गेलं तर त्याला तिचं काहीच वाटत नव्हतं, असं झालं. तर चला आता, आणि मोबाईल गेल्यानंतर स्वामींचं नामस्मरण चालू झालं होतं माझं. तर स्वामींच्या दर्शनाला आता मी उद्या जाईन, आमचं सुतक पिटणी तेव्हा दर्शनाला जाईल, सुतक होतं आम्हाला, त्यामुळं काही दर्शनाला गेलो नव्हतो. तर आता उद्या सुतक फिटलं की दर्शनाला जाणार आहे मी स्वामींच्या. तर चला ताईंनो, असा मोठा अनर्थ टळला आणि मोबाईल गेला होता तो माझा मोबाईल मला भेटला, खरंच मी म्हणजे स्वामींची आभारी आहे. तर चला या नोटवर मी हा आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.